आता या काळामध्ये तर भरपूर ज्याचा मंगळ दोष, बुध दोष का बृहस्पती दोष असेल ना, तो निघून जाते.
कोणत्या पिंडावर?
फक्त कोणत्याही पिंडीवर, इथं पिंडी नेमून नाही, पण
कोणत्या?
पण 5
इथं
अच्छा.
सोमवार.
आल्यानंतर तिला फक्त पाणी पाहिजे, दुसरा काही नाही, फूल नाही, नारळ नाही, काही नाही, पाणी आणि बेलाचा पान.
कोणत्याही पिंडीवर. हां. हे टाकले.
हां, हे जर टाकले ना तर तुमच्या सगळ्या गोष्टी शिक्षणात असेल तर शिक्षणसुद्धा चांगला होते, चांगल्या टक्क्यांना पास होऊ शकते.
हां. हं, हं.
हा या मार्कंडेश्वराचा नाही का आहे असं
हे एक अस्तित्व आहे. अच्छा.
चांगली गोष्ट आहे.
लग्न जुळत नसला तरी लग्न जुळून जाईल.
जुळते.
बरं आहे ना. पाच सोमवार यायला लागते भाऊ आता.
तुम्ही फक्त करून पहा.
हां.
जेव्हा तुम्हाला फुलंच वाहायचं असेल तर फुल फक्त तो आहे ना चंपा,
हां.
हम्म.
त्याचेच फुलं वाहिल्या जाते, बाकी याला फुलं जमत नाही. पण आता लोक झेंडूचे याचे त्याचे वाहतात, ते फुलं तेवढे सक्सेस नाही आहे.
बरोबर.
म्हणून तो पिढून पिढ्या तिथं मंदिरामध्ये देवस्थानामध्ये झाड आहे, त्याचे पडलेलेच फुलं आणायचा, पण त्याचे फुलं वाहायचा.
बरोबर.
चंप्याचे.
आणि इथं फक्त चंप्याचे, हां, आणि फक्त पाणी, बाकी काही नाही. पिंडीवर पाणी टाकणे. तुम्ही बरेचसे लोक पाहत दोन्ही हातांना फक्त गडवा आणणे, पाणी टाकणे. इथं मेलेल्याची पूजा जे होते, लोक कुठंतरी मरतात आणि ते फुलं शिरवार येतात, तर त्यावेळेस ते फक्त का गडव्यात पाणी घेऊन येतात.
हम्म.
आता इच्छेनुसार देव म्हणल्यावर नारळ फोडणे आहे नाही का, पण
हो. हम्म.
हं.
फक्त याला आहे पाणी,
पाणी. अच्छा.
पिंडीवर फक्त पाणी वाहिणे.
5 सोमवार.
5 सोमवार उपास करून वाहिले तर तो तर फारच छान,
अच्छा. उत्तम. उत्तम, अतिउत्तम.
अतिउत्तम. किंवा मग 16 सोमवार वाहता नाही झाले असेल तर 16 सोमवारानंतर तुम्ही मग तुमच्या जवळपास जिथं कुठं असेल पुन्हा असं, किंवा गावातही जर असेल पिंडी कोणत्या मंदिरामध्ये, तर तिला हमेशासाठी पाणी वाहणे.
हम्म. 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 हम्म.
सकाळी काही नाही, गडव्यात पाणी घेऊन जाणे आणि तिच्यावर सोडणे.
अच्छा.
तुमच्या घरातला तुमचा नवरा दारू डरंगे असेल, हां, किंवा वाईट व्यसनी असेल तर त्याच्यात सुधारणा होईल.
हं. हम्म.
संसारामध्ये तुम्ही धंदेवाले असाल, तुमचा धंदा जर डीमचा चालत असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा होईल.
हम्म.
हां, किंवा तुमच्या संसारामध्ये नेहमी नेहमी कोणी जर बिमारही पडत असतील, मुलं बाळं वगैरे नाही का, तर त्याच्यात सुद्धा सुधारणा होते.
हां. हम्म.